यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
भगत साहेब करतील.
महाराष्ट्राचं नाव संपूर्ण ग्लोबल लेवलवर त्यांनी पोहोचवलं असे या.
या ठिकाणी सन्माननीय नगरसेवक गोपाल, हार्दिक स्वागत. पुढे मानखुर्दचं आहे शिवसह्याद्री गोविंद पथक मानखुर्द. मंचावरती सन्माननीय नगरसेवक गोपाळ भगत साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सुंदर असा मानोरा रचलेला आहे. कृपया सर्व गोविंदा पथकांनी सहकार्य करायचं आहे. कृपया सर्व गोविंदा पथकांनी सहकार्य करायचं आहे.
मी.
हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. सगळ्यांना जन्माष्टमीची आणि श्रीकृष्ण दहीहांडीची खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि पोरवाल भाऊचा मी मनापासून आभार व्यक्त करते, मला इथे बोलून घेण्याची संधी दिली त्याच्यासाठी आणि इतका मोठा इतका छान प्रोग्राम घेतला आहे त्याच्यासाठी खूप खूप मी अभिनंदन करते. आणि सगळ्यांच्या इतकी बारिशमध्ये सगळे थांबलेले आहे, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि श्रीकृष्णाचा तुम्हाला आशीर्वाद लाभो यही ईश्वर चरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कृष्ण.
शेतकरी कामगार पक्ष कामोठे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव अतिशय जल्लोषात इथं साजरा होत आहे. आमचे नेते माजी आमदार बालराम पाटील साहेब असतील, विवेकानंद पाटील साहेब असतील, तसेच प्रकाशदादा म्हात्रे असतील किंवा माझे जे सर्वच कामोठ्याचे सहकारी असतील, शंकरशेठ म्हात्रे असतील, गौरव पोरवाल असेल, सखाराम पाटील असेल, पंडित गोवारे असेल, सुनील मेंढे असेल, कुणाल असेल, रमेशजी असेल, तसेच नाना भगत, विश्वास भगत, काशनाथ जाधव, ज्ञानेश्वर म्हात्रे, भालचंद म्हात्रे हे सर्वच शेतकरी कामगार पक्षांची जी टीम आहे या दहीहंडी उत्सवासाठी अतिशय मेहनतीने जिद्दीने काम करत असतो. मी सर्वप्रथम शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं सर्व दहीहंडी पथकांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो का अतिशय उत्साहानं आपण इथं सहभाग झालेला आहे. एक शेतकरी कामगार पक्ष नेहमीच संघर्ष म्हणून काम करत असतो. आपण पाहत असाल बाबराव पाटील साहेब नेहमी संघर्ष करून सर्व काही मिळवत असतात. मी पुन्हा एकदा आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं सर्व गोविंद पथकांना, इथं उपस्थित असलेल्या मान्यवरांना, तसेच इथं सर्वच कामोठ्यातील माझ्या सर्वच नागरिकांना पुन्हा एकदा मनापासूनच्या दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी कामगार पक्ष की तरफ से और हमारी पूरी जो टीम जिसमें प्रमोद भगत सेठ, हमारे ज्ञानेश्वर म्हात्रे जी, विश्वास भगत जी, पंडित सेठ गोवारी, नितिन पगारे, आज हमारे साथ में दीपक पाटिल साहब, हमारे नगर सेवक श्री गोपाल भगत साहब, सुनील भेंडे जी, कुणाल भेंडे और यहाँ पर बैठे हुए मेरे पापा राठौड़ सर, मांगीलाल प्रजापति जी, ऐसे करके पूरी टीम है. अगर मैं किसी का नाम भूलता तो मैं माफी चाहूंगा. ये एक ऐसा महाराष्ट्र में ये जो त्यौहार मनाते हैं कृष्ण भगवान का, ये पूरे भारत में केवल महाराष्ट्र ही एक ऐसा स्टेट है जहाँ पे ये त्यौहार मनाया जाता है. और इस त्यौहार में सबसे बड़ी खास बात यह है कि लोग अपने ऊपर लोगों को खड़ा करके दही हांडी तोड़ते हैं. तो ये पहला त्योहार है इसमें लोग अपने ही लोगों को ऊपर भेजते हैं, नहीं तो आप देखते हो कि सब लोग एक दूसरे का पैर खींचते हैं. तो ये त्योहार अपने आप में एक इतिहास रचता है. ऐसे ही हम एक दूसरे की मदद करके अगर ऊपर पहुंचाते रहे तो भारत की सारी समस्याएं भी दूर हो जाएंगी. शेतकरी कामगार पक्ष का हमेशा से यही रहा है कि वो केवल और केवल समाज के लिए करना चाहता है. आज दही हंडी के रूप में भी वो वगैरह का भी देखा, हमारे लोग काफी अच्छी तरीके से नियोजन कर रहे हैं जिससे कि लोगों को तकलीफ ना हो, क्योंकि हम लोग त्यौहार तो मनाते हैं लेकिन लोगों को तकलीफ अगर देंगे तो वो लोग हमारे लिए अच्छा नहीं बोलेंगे. तो मेरा यही है कि हमारी शेतकरी कामगार पक्ष की टीम पूरी तरीके से यहाँ पर अच्छी तरह दहीहंडी मनाए और किसी को कोई तकलीफ न दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोविंदा.
आता एक डान्स होईल.
आलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण जिथून हा कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत ते आहे शिवजन्मभूमी आणि अर्थातच छत्रपतींच्या गीताची फरमाईश इकडून या ठिकाणी आलेली आहे. मंडळी, मी बोलताना नेहमी म्हणतो की या इतिहास क्या बात है.
द्यायचे आहे. आदर्श मित्रमंडळ सलामी द्यायचे. आदर्श मित्रमंडळाने सलामी दिलेली आहे. सर्व गोविंद पथकांचे हार्दिक स्वागत.
धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.